सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं इयत्ता 12वीचा निकाल काही वेळापूर्वी जाहीर केला आहे. राज्याचा एकूण निकाल 91.88% लागलेला आहे. यावर्षी 1.49% निकाल कमी लागला आहे. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, Mumbai, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळातून विज्ञान, कला, वाणिज्य आणि व्यवसाय अभ्यासक्रम ITI या शाखांसाठी एकूण 14,27,085 नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती. त्यापैकी 14,17,969 विद्यार्थी प्रविष्ट झालेले असून त्यापैकी 13,02,773 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. तर उत्तीर्णतेची टक्केवारी 91.88% आहे. यंदाच्या वर्षी निकालाचा टक्का काहीसा घसरला आहे. फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 93.37% लागलेला होता. फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल 91.88% इतका लागलेला आहे. निकालाचा टक्का 1.49% यंदा कमी झाला आहे. तर पुणे विभागाचा निकाल 91.32%, कोकण विभाग 96.74%, नागपूर 91.32%, छत्रपती संभाजीनगर 92.24%, Mumbai 92.93%, कोल्हापूर 93.64%, अमरावती 91.43%, नाशिक 91.31%, तर लातूर विभागाचा निकाल 89.46% इतका लागलेला आहे. तर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील 12वीच्या निकालात मुलींनी बाजी मारली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.